नमस्कार. आज आपण पाहणार आहोत गोष्ट एका परिसाची. एक माणूस परीस शोधायला निघाला. त्यासाठी रस्त्यात जो दगड येईल तो घ्यायचा, गळ्यातल्या साखळीला लावायचा आणि फेकून द्यायचा, असा त्याचा दिनक्रम सुरू झाला. दिवस गेले, महिने लोटले, वर्ष सरली, पण त्याच्या दिनक्रमात बदल झाला नाही. दगड घ्यायचा, साखळीला लावायचा आणि मग तो फेकून द्यायचा. शेवटी तो माणूस म्हातारा झाला आणि ज्या क्षणी तो आपले शेवटचे श्वास मोजत होता त्यावेळी अचानक त्याचे लक्ष त्याच्या गळ्यातील साखळीकडे गेले. ती साखळी सोन्याची झाली होती. दगड घ्यायचा, साखळीला लावायचा आणि फेकून द्यायचा, या नादात त्याचे साखळीकडे लक्षच गेले नाही. या गोष्टीचे तात्पर्य असे, प्रत्येकाच्या जीवनात एकदा तरी परीस येते. कधी आईच्या रूपात, कधी वडिलांच्या रूपात, तर कधी भाऊ बहिणीच्या नात्यात, तर कधी मित्राच्या मैत्रिणीच्या नात्यात. कोणत्या ना कोणत्या रूपात ते आपल्याला भेटत असते आणि आपल्यातल्या लोखंडाचे सोने करीत असते. आपण जे काही असतो किंवा बनतो त्यात त्यांचा बराच हातभार असतो. अशाच प्रकारच्या आजीबाईच्या छान छान गोष्टी पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. डुम डुम डुमाक.